नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. दुबईमध्ये 70च्या दशकामध्ये जबेल अली बंदराची निर्मिती झाली तेव्हा हा वाळवंटातला वेडाचार आहे असं म्हणून अनेकांनी टवाळी केली होती. त्यावेळी जे हसत होते ते मूर्ख होते हे आता सिद्ध झालेलं आहे. जे 70च्या दशकामध्ये दुबईमध्ये घडलं तेच आता अंदमान निकोबार द्वीपसमूहामध्ये भारत घडवण्याचा प्रयत्न करतोय. ग्रेट निकोबार प्रकल्प म्हणजे दुसऱ्या सिंगापूरची किंवा दुबईची निर्मिती आहे असा दावा सागरी इतिहासकार आणि तज्ज्ञ निक कॉलिन्स यांनी केलेला आहे. या प्रकल्पाची जेव्हा केंद्र सरकारने घोषणा केली तेव्हा अनेक लोकांनी पर्यावरणाच्या नावाखाली ऊर बडवले होते. कॉलिन्स यांचं वक्तव्य म्हणजे या लोकांना लगावलेली सणसणीत चपराकच आहे. पर्यावरण कशाशी खातात हे ज्यांना माहीत नाही ते लोक ग्रेट निकोबार प्रकल्पाचा विरोध करतायत आणि सागरी अभ्यासक म्हणून ओळखले जाणारे निक कॉलिन्स यांनी या प्रकल्पाची प्रचंड प्रशंसा केलेली आहे. कोलिन्स जे काय म्हणतात ते तुम्हाला गंभीरपणे घ्यावंच लागेल, कारण कोलिन्स हे सागरी अभ्यासक आहेत. विशेष करून भारतीय उपखंडावर त्यांचा चांगला अभ्यास आहे. त्यांची अनेक पुस्तकं गाजलेली आहेत आणि या पुस्तकामध्ये त्यांनी जी मतं नोंदवली त्याचं जगाने कौतुक केलेलं आहे. How maritime trade and Indian subcontinent shape the world हे त्यांचं भारतीय उपखंडावर आणि हिंदी महासागरावर बेतलेलं पुस्तक. The millennium maritime revolution हे त्यांचं आणखी एक गाजलेलं पुस्तक. जेव्हा बंदरांची निर्मिती होते तेव्हा देशाच्या अर्थकारणाला बरे दिवस येतात असा अनुभव जगातील अनेक देशांचा आहे. बंदरांची निर्मिती जेव्हा होते तेव्हा पर्यावरणाचं काही प्रमाणात नुकसान होतं, ही बाब खरी आहे, परंतु हे नुकसान भरून काढण्यासारखं असतं. ग्रेट निकोबार प्रकल्पाला पर्यावरणाच्या नावाखाली विरोध केला जातोय. पर्यावरणाचं भान केंद्र सरकारला सुद्धा आहे आणि त्या दृष्टीने केंद्र सरकारने अत्यंत महत्त्वाची पावलं सुद्धा उचललेली आहेत. परंतु 72,000 कोटी रुपये खर्चाच्या ग्रेट निकोबार प्रकल्पाला जो काही विरोध होतोय तो विरोध प्रामाणिक नाही आहे. या विरोधाची अशी अनेक कारणं आहेत जी जनतेच्या समोर येण्याची गरज आहे. ग्रेट निकोबार प्रकल्प भारताच्या अर्थकारणाच्या दृष्टीने आणि सागरी सुरक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा आहे. परंतु चीनच्या बाजूने जर विचार केला तर हा प्रकल्प म्हणजे चीनच्या दृष्टीने या देशाला झालेला नवा ताप आहे. या प्रकल्पामुळे हिंदी महासागरामध्ये भारतीय नौदलाचा दबदबा प्रचंड वाढणार आहे. मलक्का समुद्रधनी ही चीनच्या दृष्टीने अत्यंत दुखरी नस आहे, कारण चीनचा बराचसा व्यापार याच मार्गाने होत असतो आणि या समुद्रधनीवर भारताची जबरदस्त पकड आहे. ग्रेट निकोबार प्रकल्प जेव्हा साकार होईल तेव्हा ही पकड अत्यंत भक्कम होणार आहे. चीनला माहिती आहे की मलक्का समुद्रधनी हा आपला चोक पॉईंट आहे आणि युद्धाच्या काळामध्ये, संघर्षाच्या काळामध्ये भारतीय नौदल हा जो मार्ग आहे तो रोखून आपली कधीही कोंडी करू शकतो. त्यामुळे गेल्या काही वर्षामध्ये चीनने पर्यायी मार्ग विकसित करण्याचे जबरदस्त प्रयत्न केले. पाकव्याप्त काश्मीरमधून जो चायना पाकिस्तान इकॉनॉमिक कॉरिडॉर जातो त्यावर चीनने आतापर्यंत 60 अब्ज डॉलरची उधळण केलेली आहे. म्यानमारमधून तसाच चायना म्यानमार इकॉनॉमिक कॉरिडॉर काढण्याचा प्रयत्न केला, परंतु हे दोन्ही जे पर्यायी मार्ग बनवण्याचा चीन प्रयत्न करतोय ते दोन्ही बोंबलले आहेत. या मार्गावर सतत त्या त्या ठिकाणच्या बंडखोरांचं सावट आहे. चायना पाकिस्तान इकॉनॉमिक कॉरिडॉरचा बाजार उठवला बलोच स्वातंत्र्य सैनिकांनी.
आणि म्यानमारमध्ये लष्करी राजवट आहे. या लष्करी राजवटीच्या विरोधात जे बंडखोर उठाव करतायत त्या बंडखोरांनी चायना म्यानमार इकॉनॉमिक कॉरिडॉरचा बाजार उठवला आणि त्याच्यामुळे मलक्का समुद्रधनीवर जे चीनचं अवलंबित्व होतं ते आता प्रचंड वाढलेलं आहे. आणि याच्यासमोर जर ग्रेट निकोबार प्रकल्प साकार होतो तर स्वाभाविकपणे चीनचा जो श्वास आहे तो कोंडणार आहे. त्यामुळे चीनला हा प्रकल्प कोणत्याही परिस्थितीत नको आहे. हा प्रकल्प मोडीत काढण्यासाठी चीन वाटेल ते करण्यासाठी तयार आहे. परंतु हे भारताचं क्षेत्र आहे आणि भारत आपल्या भूमीमध्ये या प्रकल्पाची निर्मिती करतोय, त्यामुळे चीन थेट या प्रकल्पाला विरोध करू शकत नाही. त्यामुळे आपल्या हस्तकांच्या मार्फत चीनने हा प्रकल्प मोडीत काढण्यासाठी कारस्थानं सुरू केलेली आहेत आणि भारतात त्याची सुरुवात झालेली आहे. ग्रेट निकोबार प्रकल्पामुळे पर्यावरणाचं अतोनात नुकसान होत आहे आणि तिकडचे जे आदिवासी आहेत, तिकडच्या ज्या संरक्षित जमाती आहेत त्यांच्या अस्तित्वाला धोका निर्माण झालेला आहे, असं कारण समोर करून काँग्रेस पक्षाने या प्रकल्पाला जबरदस्त विरोध केलेला आहे. काँग्रेसने विरोधासाठी कोणतीही कारणं पुढे केली असली, आदिवासींची ढाल पुढे केली असली तरी काँग्रेसचा अंतस्थ हेतू भारताची जनता उत्तम प्रकारे जाणून आहे. आपल्या पुराणामध्ये कथा आहे, देव असुर एकत्र आले आणि त्यांनी समुद्राचं मंथन केलं. हे मंथन केल्यानंतर अनेक मूल्यवान रत्न प्रकट झाली, साक्षात लक्ष्मी प्रकट झाली. समुद्र मंथनानंतर लक्ष्मी प्रकट होते आपला अनुभव आहे. हा ज्ञानाचा वारसा आपल्या पूर्वजांनी आपल्याला दिलेला आहे. परंतु तरीसुद्धा आपण आपल्या विस्तृत सागरी किनाऱ्याकडे दुर्लक्ष केलं, सागरी अर्थकारणाकडे दुर्लक्ष केलं. आज या अर्थकारणाकडे पुन्हा एकदा आपण वळलेलो आहोत. आपले व्यापारी मार्ग सुरक्षित करण्यासाठी आपण आपलं नौदल भक्कम करतोय. हिंदी महासागरामध्ये अंदमान निकोबार द्वीप जी आहेत तिथे आपला नाविक तळ आहे आणि हा नाविक तळ मजबूत करण्याचं काम ग्रेट निकोबार प्रकल्पाद्वारे भारत सरकार करते. हिंदी महासागराच्या क्षेत्रामध्ये साकारणारा ग्रेट निकोबार प्रकल्प म्हणजे उद्योगाच्या क्षेत्रामध्ये भारताला चार पावलं पुढे नेणारा भारत सरकारचा अत्यंत धाडसी प्रयोग आहे, असं या प्रकल्पाचं वर्णन निक कोलिन्स करतात. या प्रकल्पाची तुलना ते दुबईतील जबेल अली बंदराशी करतात. जबेल अली बंदर असो किंवा सिंगापूर बंदर, ही दोन्ही बंदरं जेव्हा निर्माण झाली तेव्हा निश्चितपणे काही प्रमाणात पर्यावरणाची हानी झाली असणार. जे लोक मासेमारी करून पोट भरतात किंवा ज्यांचं पोट पाणी समुद्राशी संबंधित आहे अशा धंद्यांवर निश्चितपणे परिणाम होतो. परंतु बंदराच्या माध्यमातून जी काही उलाढाल होते, जे काही अर्थकारण निर्माण होतं त्याचा फायदा निश्चितपणे स्थानिकांना होतो आणि जे काही आर्थिक नुकसान झालं आहे, जे काही पर्यावरणाचं नुकसान झालं आहे ते भरून काढणं सहज शक्य होतं. आपल्याकडे वाढवण बंदराच्या कामाला जेव्हा गती आली तेव्हा अनेक लोकांनी त्याचा विरोध केला की याच्यामुळे मासेमारी धोक्यात येईल, याच्यामुळे फळबागा धोक्यात येतील, अशी अनेक कारणं सांगण्यात आली. वास्तविक मच्छीमारीच्या माध्यमातून किंवा फळबागांच्या माध्यमातून जेवढं अर्थार्जन होतं त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने श्रीमंती स्थानिक भूमिपुत्रांना लाभू देण्याचं सामर्थ्य या वाढवण प्रकल्पामध्ये आहे. परंतु हे लोकांना समजवण्यापेक्षा त्यांना भडकवण्यावर राजकारण्यांचा भर असतो, कारण लोक जर भडकले तर प्रकल्पामध्ये खोळंबा निर्माण होतो, मग तोडपाणी करण्याची संधी या राजकारण्यांना मिळते. त्यामुळे लोकांना समजवणं, त्यांना सुशिक्षित करणं, त्यांचं प्रबोधन करणं याच्यापेक्षा लोकांना भडकवणं हे राजकारण्यांच्या सोयीचं असतं. आणि तेच काम भारताच्या प्रत्येक विकास प्रकल्पाच्या वेळी त्या त्या ठिकाणचे राजकारणी करत असतात. आज दुबईची जी काही चमक आहे ती बघून जगभरातील कोट्याधीश, अब्जाधीश इथे स्थायिक होण्याचा प्रयत्न करतात आणि नागरिकत्व घेण्यासाठी UAE सरकारला भरपूर पैसे मोजत असतात. दुबईची जी काही श्रीमंती आहे त्याच्यामध्ये जबेल अली बंदराचा जो वाटा आहे तो खूप मोठा आहे. या बंदराची महत्त्वाची भूमिका आहे. जबेल अली बंदराची आज परिस्थिती अशी आहे की जगभरातील जवळजवळ 15,000 व्यापारी जहाजं दरवर्षी इथे भेट देतात. 15.5 दशलक्ष कंटेनरची दरवर्षी इथे उलाढाल होते. 90 दशलक्ष टन मालाची दरवर्षी इथे उलाढाल होते. आणि हे जे बंदर आहे ते जगातील 140 बंदरांशी जोडलं गेलेलं बंदर आहे. म्हणजे या बंदराचा पसारा किती मोठा असेल हे लक्षात घ्या. भविष्यामध्ये जर आपण ग्रेट निकोबार प्रकल्प व्यवस्थित राबवतो, वेळेत पूर्ण करतो, तर ग्रेट निकोबारच्या निमित्ताने भारताला सुद्धा अशीच श्रीमंती लाभणार आहे. ग्रेट निकोबार बेटाचं एकूण जे क्षेत्रफळ आहे त्यापैकी फक्त 10% क्षेत्रफळावर म्हणजे 166 वर्ग किलोमीटरवर हा प्रकल्प साकार होणार आहे. इथे इंटरनॅशनल ट्रान्सशिपमेंट टर्मिनल, ग्रीनफील्ड एअरपोर्टची निर्मिती केली जाणार आहे. साधारण 437 मेगावॅट हरित ऊर्जेची निर्मिती होईल अशा प्रकारचा प्रयत्न इथे सुरू आहे. म्हणजे सोलार असो किंवा पवन ऊर्जा असो किंवा अन्य माध्यमातून, परंतु जी काही ऊर्जा निर्माण होईल, जी काही वीज निर्माण होईल ती पूर्णपणे ग्रीन एनर्जी असेल याच्यावर केंद्र सरकारचा भर आहे. इथे साधारण 16,569 हेक्टरवर एक छोटेखानी शहराची निर्मिती केली जाणार आहे. आणि अंदमान निकोबार द्वीपसमूह एकात्म विकास महामंडळ या महामंडळावर या विकासाची जबाबदारी आहे. येत्या 30 वर्षामध्ये हा प्रकल्प पूर्ण करण्याचा केंद्र सरकारचा प्रयत्न आहे. सिंगापूर बंदराच्या निर्मितीला जवळजवळ शतकापेक्षा जास्त काळ लोटलेला आहे. जबेल अली बंदराच्या निर्मितीनंतर जवळजवळ 5 दशकांचा काळ लोटलेला आहे. या दोन्ही बंदरांकडे अत्याधुनिक तंत्रज्ञान आहे, त्यांच्याकडे पायाभूत सुविधा आहेत. ही दोन्ही जी बंदरं आहेत ती आंतरराष्ट्रीय व्यापाराची केंद्र आहेत. सिंगापूर बंदराचा जर आपण विचार केला तर तिथे ऑइल टर्मिनल आहेत. सागरी अर्थकारणाशी संबंधित पूर्ण इकोसिस्टीम तुम्हाला सिंगापूरमध्ये पाहायला मिळते. इथे जहाजाचं बांधकाम होतं, इथे जहाजाची दुरुस्ती होते. लोखंड आणि तेल या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या कंपन्यांची खूप मोठी उलाढाल सिंगापूरमध्ये होताना तुम्हाला दिसेल. इथे सागरी पूरक उद्योग आहेत, इथे सागरी कायद्यांच्या संदर्भात मार्गदर्शन करणाऱ्या कंपन्या आहेत. सागरी व्यापाराच्या संदर्भात जर काही वाद निर्माण झाले तर त्याच्यामध्ये मध्यस्थता करणारे लवादसुद्धा इथे तुम्हाला उपलब्ध होतील. सिंगापूर हा मलक्का सामुद्रधुनीच्या तोंडावर बसलेला अत्यंत महत्त्वाचा देश झालेला आहे आणि हे आंतरराष्ट्रीय व्यापाराचं एक खूप महत्त्वाचं केंद्रसुद्धा झालेलं आहे. आपण सिंगापूरची चर्चा इतक्या विस्ताराने अशासाठी केली की सिंगापूरपासून ग्रेट निकोबार प्रकल्प हाकेच्या अंतरावर आहे. म्हणजे जे महत्त्व सिंगापूरला आज प्राप्त आहे ते काही काळानंतर निश्चितपणे ग्रेट निकोबार प्रकल्पाच्या माध्यमातून भारताला सुद्धा प्राप्त होईल. ग्रेट निकोबार प्रकल्प हा आंतरराष्ट्रीय व्यापाराचं केंद्र बनू शकतो.
परंतु हा प्रकल्प प्रत्यक्षात साकार होण्याआधी जवळजवळ 30 वर्षांचा काळ जावा लागेल आणि त्याच्यानंतरच या प्रकल्पाच्या माध्यमातून भारत सिंगापूरशी या सागरी उद्योग, सागरी व्यापार या क्षेत्रामध्ये स्पर्धा करण्याच्या स्थितीत येईल. ग्रेट निकोबार प्रकल्पाच्या माध्यमातून आपण पुन्हा एकदा सागरी शक्तीचं जागरण करण्याचा प्रयत्न करतोय, समुद्राची ताकद ओळखण्याचा प्रयत्न करतोय आणि या ताकदीच्या माध्यमातून देशाच्या अर्थकारणाला अधिक मजबूती देण्याचा प्रयत्न करतोय. कधी काळी सिंगापूर फक्त मासेमारीसाठी ओळखला जायचा, परंतु आज सिंगापूर आंतरराष्ट्रीय व्यापाराचं महत्त्वाचं केंद्र झालेलं आहे. दुबईमध्ये जे जबेल अली बंदर आहे त्या बंदरामुळे दुबईला एक विशेष चमक प्राप्त झालेली आहे आणि दुबई हा आखातातला एक प्रमुख चेहरा बनलेला आहे. दुबईच्या अर्थकारणाने आखाताच्या अर्थकारणाला एक वेगळं वळण दिलेलं आपल्याला दिसतं. ग्रेट निकोबार प्रकल्प जर काही दशकाच्या आधी साकार झाला असता तर भारताचं अर्थकारण कदाचित आज वेगळ्या दिशेला गेलं असतं, वेगळ्या उंचीला पोचलं असतं. परंतु ज्यांच्या सत्ता काळामध्ये ज्यांना हा प्रकल्प साकार करता आला नाही ते काँग्रेसचे नेते आता या प्रकल्पामध्ये मुडता घालण्याचं काम करतायत, खोडा घालण्याचं काम करतायत, हा प्रकल्प अडवण्याचं काम करतायत. कदाचित त्यांचा बोलविता धनी वेगळा कोणीतरी असू शकतो, तो कोण असू शकतो याचा कयास आपण करू शकता. तर हा जो प्रकल्प आहे तो कोणत्याही परिस्थितीमध्ये तडीस न्यायचा हा केंद्र सरकारचा निर्धार आहे आणि या निर्धाराला बळ देण्याचं काम या देशाच्या जनतेने करण्याची गरज आहे. कारण देशाच्या अर्थकारणाच्या दृष्टीने, देशाच्या सुरक्षेच्या दृष्टीने ग्रेट निकोबार प्रकल्प हा अत्यंत महत्त्वाचा प्रकल्प आहे. निक कोलिन्स यांनी हे महत्त्व ओळखलेलं आहे. आपल्याला सुद्धा हे महत्त्व लक्षात घेण्याची गरज आहे. या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतोय. व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Mithil Kadam, video editor Ajay Shelke. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. कॉमेंट बॉक्समध्ये या प्रकल्पाबद्दल तुमच्या ज्या भावना आहेत किंवा कोलिन्स जे काय म्हणाले त्याच्याबद्दल तुमचे जे विचार आहेत ते भरभरून व्यक्त करा. सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.